मिरज तहसीलदार यांनी सुशिक्षित बेरोजगार तरुणांच्या पोटावर लात मारून खाजगी नोकर भरती करून मिरज तालुक्यातील जनतेची लूट चालू केली आहे. सर्कल तलाठी यांच्यामार्फत ही लोकांची लूट चालू आहे. म्हणून जयहिंद सेना पक्षप्रमुख माननीय चंदनदादा चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली आज मिरज तहसीलदार कार्यालयावर भव्य बोंबाबोंब आंदोलन करण्यात आले. यावेळी जयहिंद युवा सेना प्रमुख पैलवान रणजित चव्हाण तसेच युवा सेनेचे सर्व पदाधिकारी, जयहिंद सेनेचे पदाधिकारी तसेच मिरज तालुक्यातून आलेले विविध संघटनेचे पक्षाचे पदाधिकारी व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. ही राजरोसपणे लूट चालू असताना कोणीही याकडे लक्ष देत नाही, म्हणून माननीय चंदनदादा चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली आज मिरज येथे भव्य बोंबाबोंब आंदोलन करण्यात आले. यावेळी सर्वांनी मिरज तहसीलदार यांना पदमुक्त करावे व भ्रष्ट अधिकाऱ्यांना तात्काळ निलंबित करावे या मागणीसाठी सर्वांनी
खाजगी नोकर भरती करणाऱ्या मिरज तहसीलदार यांची पदमुक्ती. मिरज तहसीलदार यांची पदमुक्ती. मिरज तहसीलदार यांची पदमुक्ती.
जनतेची लूट करणाऱ्या मिरज तहसीलदार यांची पदमुक्ती. मिरज तहसीलदार यांची पदमुक्ती. खाजगी नोकर भरती करून जनतेची लूट करणाऱ्या मिरज तहसीलदार यांची पदमुक्ती.
चंदन दादा, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. दादा, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
मिरज तहसीलदार मधल्या लाचखोर अधिकाऱ्यांचा, अपर्णा मोरे लाचखोर तहसीलदाराचा, अपर्णा मोरे तहसीलदार लाचखोर अधिकाऱ्यांचा. तहसीलदार यांच्या नावानं, मिरज तहसीलदार पदावाल्यांच्या नावानं, मिरज तहसीलदार यांची पदमुक्ती. मिरज तहसीलदार यांची पदमुक्ती. पदमुक्ती. मिरज तहसीलदार अपर्णा मोरे यांची पदमुक्ती. मिरज तहसीलदारांच्या नावानं, मिरज तहसीलदारांच्या नावानं.
चंदन दादा, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. चंदन दादा, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
लाचखोर अधिकाऱ्यांचा,
धिक्कार असो.
मधल्या लाचखोर अधिकाऱ्यांचा, मिरज तहसीलदार लाचखोर अधिकाऱ्यांचा, मिरज तहसीलदार कार्यालयातल्या लाचखोर अधिकाऱ्यांचा.
अरे, आमच्या मागण्या मान्य करा, खुर्च्या खाली करा. अरे, आमच्या मागण्या मान्य करा.
मिरज तहसीलदाराच्या नावानं, मिरज तहसीलदाराच्या नावानं, मिरज तहसीलदाराच्या नावानं. खाजगी नोकर भरती करून जनतेची लूट करणाऱ्या मिरज तहसीलदारांची पदमुक्ती, मिरज तहसीलदारांची पदमुक्ती, मिरज तहसीलदारांच्या नावानं.
मिरज तहसीलदार यांना या प्रमुख मागणीसाठी भव्य बोंबाबोंब आंदोलन, भव्य बोंबाबोंब आंदोलन.
मिरज लाचखोर सरकार सानप या हरामखोराची चौकशी, या तलाठ्याची चौकशी, शासनाची लूट करणाऱ्या या हरामखोर सानपची चौकशी, या हरामखोराच्या कानपट्टी.
बोला.
मिरज तहसीलदार यांनी सुशिक्षित बेरोजगारांच्या संदर्भामध्ये राज्य सरकारने एक निर्णय घेतला आहे की मानधनावरती त्यांच्या नेमणुका झाल्या पाहिजे. मात्र मिरज तहसीलदार अपर्णा मोरे मॅडम यांनी त्या ठिकाणी प्रत्येक तलाट्यापासून ते प्रशासकीय कार्यालयात प्रत्येकाच्या हाताखाली एक एक झिरो कर्मचारी, खाजगी नोकर हे देऊन जवळजवळ 50-60 लोक.